तुम्हाला आठवत असेल तर आज काय मेनू ही आपण एक सिरीज सुरू केली होती, हो की नाही? आणि ती सगळ्यांना खूप आवडली. अनेक जणींनी मला अभिप्रायाद्वारे कळवलं किंवा मला मेसेज करून सुद्धा कळवलं की काकू याचा आम्हाला खूप उपयोग होतो. त्याच्यावरनं आपण आज काय मेनू हे पुस्तकसुद्धा लिहिलं आणि तेही सगळ्यांच्या खूप पसंतीस उतरलं आणि त्याकरता मी प्रथम सगळ्यांचे खूप खूप आभार मानते. आता हेच पुस्तकात झालं किंवा आपण मेनू केले त्याच्यात झालं, पण काही जणांनी मला असा प्रश्न विचारला किंवा अभिप्रायामध्ये विचारलं, काकू एक आठवड्याचा मेनू आम्ही कसा ठरवायचा, कारण तुम्ही कामावर जाता आणि मग आल्यानंतर स्वयंपाक करायचा, ती धावपळ होते, गडबड होते आणि एवढं करून मेहनत करून आपण स्वयंपाक करायचा आणि मग मुलांनी किंवा घरातल्यांनी कोणीतरी म्हणायचं छे आजचा मेनू काही चांगला झालेला नाही किंवा आजची भाजी माझीही आवडती नाही. असं म्हटल्यानंतर आपण जे काही कष्ट केलेले असतात किंवा दिवसभराचे जे कष्ट असतात त्या सगळ्यावर पाणी पडतं असं मला वाटतं. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण आठवड्याचा मेनू कसा करायचा ते बघूयात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ब्रेकफास्ट आणि संध्याकाळचं खाणं याविषयी बोलणार आहोत. प्रथम एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्या घरातल्या मंडळींची आवड-निवड ही मेनू ठरवताना आपण लक्षात ठेवली पाहिजे, कारण प्रत्येकाच्या घरातल्या मंडळींची आवड-निवड ही वेगळी असते, पण सर्वसाधारण ज्या गोष्टी आपल्या घरात इझिली अवेलेबल असतात त्यापासून जर आपण पदार्थ केले तर ते घरातल्या मंडळींना आवडतात आणि ते करायला आपल्यालाही सोपे जातात. आता आठवड्याचा पहिला दिवस जर आपण घेतला, म्हणजे समजा सोमवार घेतला आणि सोमवारी आपण ठरवलं की त्या दिवशी आपण उपवासाचे पदार्थ करायचे, तर आपण वेगवेगळे पदार्थ करू शकतो. चा उपवासाच्या चांदक्या आहेत, खिचडी आहे, नंतर बटाट्याचा किस, रताळ्याचा किस, असे अनेक किंवा शिवाय भगरसुद्धा आहे, असे अनेक प्रकार आपण दर सोमवारी करू शकतो. नंतर दुसऱ्या दिवशी आपण काय करू शकतो तर पोळीचे प्रकार. पोळी म्हणजे तयार जर पोळी असेल तर त्या पोळीचे आपण छान कुस्करा करू शकतो. कुस्कऱ्यामध्ये सुद्धा आपण भरपूर भाज्या घालून सुद्धा छान कुस्करा होतो बरं का. शिवाय आपण पोळीचे वेगवेगळे रोल करू शकतो आणि तेही आपण आपल्या ब्रेकफास्टला मुलांना देऊ शकतो. आता तिसऱ्या दिवशी आपण रवा, समजा आपल्या घरामध्ये सगळ्यांच्या घरी रवा असतोच, मग रव्याचे आपण अनेक पदार्थ करू शकतो. उपीट तर तुम्हाला सगळ्यांना माहिती, ताकातला सांजासुद्धा माहिती. शिवाय आपण रव्याचे अप्पे आहेत, रव्याचे डोसे आहेत, रव्याचे उत्तप्पे आहेत, असे वेगवेगळे प्रकार जर आपण रव्याचे केले तर तेही सुद्धा सगळ्यांना नक्की आवडतात. नंतर पुढच्या दिवशी आपण जर ठरवलं तर आपण इडलीचे प्रकार करू शकतो. इडल्यासुद्धा किती प्रकाराने करता येतात. आपण नेहमी इडलीचं पीठ घेतो त्या पद्धतीने आपण इडल्या करू शकतो. मग त्याच्यामध्ये सुद्धा किती व्हरायटी, बटर इडली आहे, सांबार इडली आहे, घी इडली आहे, नंतर गन पावडर घालून केलेली इडली आहे. याशी व्यतिरिक्त आपण ज्वारीची इडली, नाचणीची इडली असे अनेक प्रकारच्या इडल्या आपण करू शकतो. नंतर एक दिवस आपण ठरवून ठेवायचा की त्या दिवशी आपण पोहे करायचे. आता पोह्यांमध्ये सुद्धा अनेक प्रकार आहेत. आपण बटाट्याचे पोहे करतो, कांदे पोहे आहेत, मटार पोहे आहेत, नंतर पनीर घालून सुद्धा पोहे उत्तम होतात. कधी इंदोर स्टाईल जर पोहे केले तर त्याच्यावर त्यांचं जे जिरावण असतं ते घालून करावं, कधी पोह्याबरोबर थोडीशी तर्री करावी, म्हणजे वेगवेगळे पोह्यांचे प्रकारसुद्धा आपण एका दिवशी करू शकतो.
आता आठवड्याचा सहावा दिवस जर आपण घेतला तर त्या दिवशी आपण व्हरायटी करू शकतो. तर व्हरायटी म्हणजे काय, सुशीला आपण दाखवला यूट्यूबवर, ते आहे, वकिली आहे आपण दाखवलेली, नंतर कोंडावळे आहेत, असे अनेक जे पारंपरिक पण सगळ्यांना आवडणारे पदार्थ आहेत असे पदार्थ आपण त्या दिवशी करू शकतो. त्या दिवशी आपण दलिया असतो की नाही, दलियाचे सुद्धा आपण अनेक पदार्थ करू शकतो. म्हणजे ह्या दिवशी आपल्याला व्हरायटी आपल्याला घरातल्या मंडळींना देता येते. नंतर शेवटचा जर आपण वार धरला तर तो रविवार किंवा सुट्टीचा वार, सगळे रिलॅक्स असतात, सगळे उशिरा उठतात. मग या दिवशी आपण जो मेनू ठरवतो तो सुद्धा थोडासा बेतानीच ठरवायचा, म्हणजे याला फार तामझाम नसावा, म्हणजे तो पदार्थ करायला खूप आपलाही स्वयंपाकघरात वेळ जायला नको. अशा वेळेला आपण ब्रेडचा उपयोग करू शकतो. ब्रेडचे अनेक पदार्थ ते आपण करू शकतो, सँडविच करू शकतो, चीज चिली टोस्ट करू शकतो, असे अनेक पदार्थ आपण त्या दिवशी करू शकतो. म्हणजे काय, ह्या साती दिवस जर आपण ठरवले आणि ह्याच्याप्रमाणे आपण दर आठवड्याचं जर आपल्या पद्धतीने जर आपल्या घरातल्या मंडळींना आवडेल असा मेनू ठरवला तर आपल्या आठवड्याचा ब्रेकफास्ट अगदी सहज ठरला जातो. आता आपण या आणखीन ह्याच्यात दुसरा विषय घेणार आहोत, ते म्हणजे आपण संध्याकाळी चार वाजता काय खायला करावं. जर मुलं चार वाजता शाळेतनं घरी येणार असेल आणि आपण जर घरात असू किंवा आपल्याला घरी करून ठेवायचं असेल तरीसुद्धा आपण हे पदार्थ करू शकतो. एक तर आपण पनीरचा वापर खूप करू शकतो. म्हणजे पनीरचे वेगवेगळे प्रकार आहेत, चीज चिली पनीर आहे, हनी चिली पनीर आहे किंवा नुसतं टॉस पनीर आहे किंवा पनीर भुर्जी आणि दोन ब्रेडचे स्लाईस असे जरी आपण करून डब्यामध्ये ठेवले तरी मायक्रोवेव्हमध्ये मुलं गरम करून हे पदार्थ खाऊ शकतात. मुख्य म्हणजे त्याच्यामध्ये प्रोटीन्स भरपूर असल्यामुळे मुलांना आणि स-, घरातल्या सगळ्यांनाच त्याचा छान उपयोग होतो. अ-, असाच आणखीन दुसरा पदार्थ म्हणजे सोयाबीन. सोयाबीनमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन्स असतात. मग सोयाबीनचे ग्रॅन्युल्स मिळतात, सोयाबीन चंक्स मिळतात किंवा सोयाबीनची पावडर मिळते, सोयाबीनचं पीठ मिळतं, याचे आपण अनेक पदार्थ करू शकतो. सोयाबीनचे जे चंक्स असतात त्याचं आपण मंचुरियन करू शकतो किंवा ग्रॅन्युल्स असतात त्याचा खिमा करू शकतो, त्याचे आपण कटलेट करू शकतो किंवा सांजा प-, प्रमाणे त्याच्यामध्ये मटार घालून सुद्धा ग्रॅन्युअलचा सांजा करू शकतो. शिवाय पोह्याप्रमाणे सुद्धा कांदा, मटार किंवा फ्लॉवर असे सुद्धा घालून ग्रॅन्युअल्सचा आपण पोहे किंवा सांजा पद्धतीने आपण एक पदार्थ करू शकतो. नंतर आपण डोश्याचे प्रकार अगदी सगळ्यांना आवडतात. संध्याकाळच्या वेळेला जर आपण डोसे करायचे ठरवले, पीठ आपण आदल्या दिवशी करून ठेवतो, कामाला जाताना आपण ते फ्रीजमध्ये ठेवू शकतो, आल्यावर आपण त्या डोशाच्या पिठाचे उत्तप्पे आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे डोसे आहेत, हे करू शकतो. शिवाय डोशामध्ये आपण स्टफिंगही वेगळं करू शकतो. कधी चायनीज करायचं, कधी बटाट्याचं करायचं, कधी पनीरचं सारण घालावं, कधी पिझ्झाचं सारण घालावं, शेजवान सॉस घालून कधी भरपूर भाज्या घालून सुद्धा आपण डोसे करू शकतो आणि हे डोसे सगळ्या मुलांना आवडतात. टमॅटो ऑमलेट आहे, उत्तप्पा आहे, हे सुद्धा दुपारच्या वेळेला पोटभरीचं म्हणजे मुलं शाळेतनं आल्या त्यावेळेला त्यांना दिलं तरीसुद्धा त्यांना आवडतं.
चाटचे प्रकार आहेत. आता चाट म्हटल्यावर लागली आपल्या डोळ्यासमोर पापडी वगैरे येईल, तसं काही नाही. बटाट्याचा चाट आपण करू शकतो, रताळ्याचा चाट आपण करू शकतो. तसेच मोड आलेले सगळे धान्य असतात ते थोडेसे आपण ब्लांच करून ठेवलेले असतील तर आल्यावर फक्त त्यात चाट मसाला, लिंबू, कांदा, टोमॅटो असं छान बारीक शेव जर एकत्र करून मुलांना दिली तर मुलं आवडीने खातात. असे अनेक पदार्थ आहेत की जे संध्याकाळच्या वेळेला आपण मुलांना देऊ शकतो. मुख्य म्हणजे कुठलाही मेनू ठरवताना आपण आपल्या घरातल्या मंडळींना जे पदार्थ आवडतात त्याप्रमाणे आपलं टाइमटेबल आपण आखावं. ते पदार्थ आपण पुढच्या आठवड्यात करणार आहोत, तो पदार्थ आपल्या घरामध्ये आहे की नाही तेही आपण बघून ठेवावं, म्हणजे आपली वेळेवर गडबड होत नाही. उदाहरणार्थ शेजवान डोसा तुम्ही करणार असाल तर गाजर आहे, सिमला मिरची आहे, कांदा आहे, हे आपल्या घरात आहे ना, शेजवान सॉस आहे ना, एवढं फक्त बघायचं. डोसा पीठ तर आपण तयार घरी करू शकतो. ह्या जर गोष्टी तयार असतील तर आपल्याला कधीही आपल्याला मेनू काय करू हा प्रश्न पडत नाही. आणि मुख्य हे जर पोटभर जेवण झालं ना, मग संध्याकाळी फक्त मुगाच्या डाळीची खिचडी किंवा असा हलका आहार करायचा, एखादं सूप करायचं की बस काम फत्ते आहे की नाही. अतिशय सोप्या पद्धतीने घरातल्या घरात असा मेनू ठरवू शकलो तर नेहमीच आपल्याला काय करू हा प्रश्न पडत नाही. आणि हे सगळे जे मी आत्ता पदार्थ सांगितले ते सगळे आपल्या घरामध्ये अगदी इझिली अवेलेबल असतात. आणि एखादा जर स्पेशल करायचा ठरवला तेवढी फक्त त्या पदार्थाची तयारी करून ठेवायची, बाकी सगळं तुमच्याच हातात आहे. आणि जर आपण असे छान छान पदार्थ करून घरातल्यांना घातले ना वेगवेगळे, तर घरातली मंडळी तुमच्यावर खुश होतात. फक्त एक आहे हं, थोडी तयारी आधी करून ठेवायची, दमायचं नाही, थकायचं नाही आणि छान एनर्जीने ब्रेकफास्ट आणि मधल्या वेळेचं खाणं करायचं. या व्हिडिओमध्ये आपण सकाळचा नाश्ता आणि दुपारच्या मधल्या किंवा मधल्या वेळेचं खाणं याचे काय काय पदार्थ आपण करू शकतो हे बघितलं. असाच जर जेवणाचा मेनू तुम्हाला बघायचा असेल तर मला अभिप्रायामध्ये नक्की कळवा, आपण त्यावरही एक छानसा व्हिडिओ करूयात. अशाच छान छान व्हिडिओज बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.